श्री शिवसमर्थ यांनी म्हटलेले, अति कोपता कार्य जाते लयाला, अति नम्रता पात्र होते भयाला, अति काम ते कोणतेही नसावे, प्रमाणामध्ये सर्व काही असावे. इतक्या सोप्या भाषेत आपल्याला समजावून सांगितलेलं आहे, अति काम ते कोणतेही नसावे. अति झालं की तेथे माती होते, त्यामुळे अतिरेक हा कुठलाही कोणत्याही गोष्टीचा अतिरेक हा आपण टाळला पाहिजे. तसंच कामाचा देखील आहे, अति काम हे नसावे, प्रमाणामध्येच सर्व काम. आपल्या फॅमिली लाईफ आहे ते पण आपण एन्जॉय केलं पाहिजे, आपली पर्सनल लाईफ, पर्सनल स्पेस पण आपण ठेवली पाहिजे. परंतु या सततच्या कामामुळे काय होतंय, आपण ऑफिसलाही काम करतोय, घरी येऊनही तेच परत, आणि मग आपली फॅमिली, आपलं पर्सनल लाईफ हे आपण पूर्णपणे आपलं डिस्टर्ब होत चाललेलं आहे. आणि त्यांची जी स्पेस आहे ती आपले हे काम घेऊन टाकत आहे आणि आपलं काम हे आपलं पूर्ण वेळ खाऊन टाकत आहे. तर तुमच्या बाबतीत असंच होत आहे का? सतत काम, काम आणि काम, आणि या कामामुळे कर्मचारी हे ताणतणावाखाली जगत आहेत आणि त्यांचं शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य हे हरवत चाललेलं आहे. आणि या ताणतणावातून कसं बाहेर पडायचं ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. नमस्कार, मी वर्षा घेऊन आले नवीन व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी. चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग सुरू करूया आजचा व्हिडिओ. बघा, शासकीय क्षेत्र असो, कॉर्पोरेट क्षेत्र असो, कुठेही आजकाल बघा कर्मचारी हे सतत मानसिक आणि ताणतणावाखाली जगत आहेत. बघा, तुम्ही 90 तास काम केलं पाहिजे, तुम्ही रात्री उशिरापर्यंत काम केलं पाहिजे, सकाळी लवकर उठून ऑफिसला आलं पाहिजे, काम केलं पाहिजे. इतकंच कशाला, तुम्ही सुट्टीच्या दिवशी देखील ऑफिसला येऊन काम केलं पाहिजे, अशी काही जे बॉस आहेत त्यांची अपेक्षा आहे. त्यांच्या या महत्त्वाकांक्षा पूर्ण करण्यासाठी कर्मचारी रात्रंदिवस काम करत आहेत, ताणतणावाखाली जगत आहेत. हे एवढं सगळं कशासाठी करायचं? एवढे आठवड्याचे 90-90 तास काम करा किंवा सुट्टीच्या दिवशी येऊन काम करा, हे कशासाठी करायचं? तर तुमच्या बॉसच्या काही महत्त्वाकांक्षा आहेत त्या पूर्ण करण्यासाठी, किंवा तुमचा बॉस सुट्टीच्या दिवशी ऑफिसला येऊन काम करतोय म्हणून तुम्ही देखील येऊन काम केलं पाहिजे. तर हे असं कसं चालेल? शासकीय क्षेत्र असो किंवा कॉर्पोरेट क्षेत्र असो, कुठेही बघा तुम्ही कर्मचाऱ्यांवरती सतत म्हणजे टाइम बॉम्ब लावलेले आहे कर्मचाऱ्यांच्या मागे. अमुक वेळेत हे काम झालंच पाहिजे, तमुक वेळेत हे काम झालंच पाहिजे. अरे मग त्याला पण काही पर्सनल लाईफ आहे, त्याचं पण स्वतःची फॅमिली आहे, याचा वरिष्ठ अधिकारी कुठेही विचार करताना दिसत नाही. अति काम, बरं स्वतःचंच काम नाही, इतर विभागांची कामं देखील त्यांच्यावरती लादली जातात आणि मग कर्मचारी हे ओझ्याने या कामाच्या अति ताणामुळे दबले जातात. व्हॉट्सअप सुरू केला की धडाधड धडाधड नोटिफिकेशन्स येतात, अमुक काम तात्काळ सादर करा, अति तात्काळ अर्जंट आहे, अमुक वेळेतच सादर करा, मागील 10 वर्षांची माहिती, रात्री मेसेज पडतो, मागील 10 वर्षांची माहिती तात्काळ सादर करा. तो कर्मचारी बिचारा झोपेच्या मूडमध्ये असतो, कोणी छानपैकी मूडमध्ये असतो आणि अचानक असे मेसेजेस येऊन धडकतात आणि मग कर्मचाऱ्याचं पूर्ण म्हणजे स्ट्रेस येऊन जातो, त्याला ही माहिती तात्काळ कशी सादर करायची. पण त्याचे काही दुष्परिणाम पण आहेत, ते आपण बघितले आहेत का? तर त्या दुष्परिणाम कोणकोणते आहेत ते आपण बघूया.
अति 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 कर्मचाऱ्यांच्या मागे घाई लावत असता वरिष्ठ अधिकारी, अमुक वेळेतच द्या, तमुक वेळेतच द्या, वरिष्ठांकडे सादर करायचे आहे. आणि मग यामुळे काय होतं की घाई गडबडीत माहिती ही चुकीची जाते. पहिला दुष्परिणाम असा होतो की योग्य माहिती ही पोचली जात नाही. बघा, जर एखादी माहिती पाहिजे असेल तर त्याला वेळ तेवढा दिला पाहिजे आणि तेवढ्या वेळामध्ये ती माहिती बरोबर आहे की नाही खात्री करून तो कर्मचारी देणार असतो. परंतु अति तात्काळ सादर करा, अर्जंट सादर करा असे जे मेसेजेस येत असतात त्यामुळे कर्मचारी काय करतो की वेळेचे मर्यादा त्याला असते आणि त्यामुळे तो जशी आहे तशी माहिती ती फॉरवर्ड करत असतो. काय करणार, शेवटी त्यालाही लिमिट असतं, तो काही यंत्र नाही हे समजून घेतलं पाहिजे. दुर्दैवाने रोजीरोटीचे भय घेऊन आपल्या कुटुंबाचं पालनपोषण व्हावं म्हणून आपण ही नोकरी करतोय आणि हे सतत मनात ठेवून आणि वरिष्ठांच्या भीतीपोटी कारवाई न हो म्हणून कर्मचारी हे वरिष्ठांचं सर्व काही ऐकत असतात आणि काम करत असतात, टार्गेट्स पूर्ण करत असतात. आपला CR चांगला लिहावा म्हणून ते अहोरात्र प्रयत्न करत असतात. आपल्या वरिष्ठांचं प्रमोशन व्हावं म्हणून देखील हे कर्मचारी अहोरात्र मेहनत घेत असतात आणि त्यांच्या कामावरतीच वरिष्ठांचे CR ठरलेले असतात. परंतु हे सर्व करत असताना वरिष्ठांनी देखील समजून घेतलं पाहिजे की हे कर्मचारी आहेत की, आणि कंत्राटी कर्मचाऱ्यांची तर अवस्था फारच वाईट आहे की ते त्यांना तर कधी कामावरून काढून टाकतील अशा सारख्या धमक्या मिळत असतात आणि त्या धमक्यांपोटी मग ते भीतीपोटी ते कर्मचारी जे आहेत ते काम करत असतात. परंतु सतत कर्मचाऱ्यांना ताणतणावाखाली ठेवल्यामुळे काय होत आहे तर निष्ठा, प्रामाणिकपणा, सचोटी या गोष्टी तर बाजूलाच राहतात, परंतु सतत सतत तणावाखाली राहिल्यामुळे या कर्मचाऱ्यांचं मानसिक स्वास्थ्य देखील हरवत आहे आणि त्यांना कमी वयातच हार्ट अटॅक, BP, sugar असे अनेक आजार त्यांना घेरत आहेत. आणि मग हे कर्मचारी कमी वयातच आपल्या कधीकधी फार मोठे असे दुर्धर आजारांना ते सामोरे जात आहेत. पूर्वीच्या काळी लोक काम करतच होती, नोकऱ्या करतच होती आणि अतिशय चांगलं उत्कृष्ट काम करत होते. तेव्हा व्हॉट्सअप नव्हते, पण तरी देखील कामं ही व्हायची, वेळच्या वेळी व्हायची. आणि पूर्वीचे लोकंसुद्धा पूर्ण निष्ठेने, श्रद्धेने आणि पूर्ण प्रामाणिकपणे काम करत होती. बरोबरच ते आपल्या कुटुंबियांना देखील वेळ देत होते, आपल्या प्रियजनांना देखील वेळ देत होते. सण, वार, उत्सव अगदी मोठ्या आनंदाने साजरे करत होते. लग्न समारंभ असेल, कुठे काही असेल तर घर हे माणसांनी भरून जायचं. 6-6 महिन्यांनी आपल्या प्रियजनांची, आपल्या गावी असलेल्या कुटुंबियांची त्यांची भेट होत असायची. परंतु त्या भेटीमध्ये देखील विशेष असा प्रेमाचा आणि आपुलकीचा, मायेचा ओलावा असायचा. परंतु आता तसं राहिलेलं नाही. आता फक्त स्ट्रेसमध्ये कर्मचारी जगत आहे आणि कुठे बाहेरगावी जायचं म्हटलं की त्याला पहिला एक महत्त्वाचा प्रश्न पडतो की रजा मिळेल की नाही, माझा बॉस मला रजा देणार नाही, मग तुम्हीच जाऊन या, अमुक ठिकाणी लग्न आहे परंतु माझा बॉस मला सुट्टी देणार नाही, मग तुम्हीच जा, असं होत आहे. आणि आपल्याला जर कर्मचाऱ्यांकडून योग्य वेळात आणि कमी वेळात आणि चांगलं दर्जेदार काम करून घ्यायचं असेल तर प्रत्येकाने एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, ती म्हणजे कर्मचाऱ्यांचा मूड चांगला राहील आणि त्यांचं स्वास्थ्य चांगलं राहील यासाठी प्रत्येक कार्यालयाने काळजी घेतली पाहिजे. जेव्हा कर्मचाऱ्यांचं स्वास्थ्य चांगलं असतं, त्यांचं शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य चांगलं असतं, त्यावेळेस ते अधिक दुपटीने जोमाने काम करतात, कमी वेळेत पण चांगलं काम करत असतात. आणि फक्त कर्मचारी शरीराने त्या डेस्कवरती उपलब्ध आहे, परंतु त्याचं मन दुसरीकडेच आहे, त्याला शारीरिक व्याधी जडलेले आहेत. अशा वेळेस तो पूर्णपणे आपलं कामावरती कॉन्सन्ट्रेट नाही करू शकत. शरीराने जरी तो रोज ऑफिसला येत असेल, उशिरापर्यंत थांबत असेल, परंतु त्याच्याकडून पुरेसं काम होत नाही. आणि तेच जर तुम्ही कर्मचाऱ्याचं शारीरिक मानसिक स्वास्थ्य जर व्यवस्थित असेल तर तो कर्मचारी स्वतः तन मन धन लावून काम पूर्ण करेल आणि इतकंच कशाला, तर स्वतः देखील ओव्हरटाईम करायला तो तयार असेल. त्याच्या टार्गेट बेस युगामध्ये संत ज्ञानोबा तुकोबाराय असते तर काय झालं असतं की अमुक एका मिनिटात 10,000 श्लोक लिहिले नाही म्हणून त्यांना देखील नोकरी सोडावी लागली असती. असंच म्हणावं लागेल की हे टार्गेट बेस जे आहे ना ते पहिले काढून टाकलं पाहिजे की कामाचा दर्जा आणि सातत्य काही राहत नाही. फक्त टाइम लिमिट आहे म्हणून ते काम पूर्ण केलं जातं, परंतु त्या कामाचा दर्जा किंवा त्या कामाचं आउटपुट काय होणार आहे शेवटपर्यंत हे बघितलं जात नाही. त्यामुळे ज्यासाठी ज्या उद्देशाने आपण ते काम पूर्ण करत आहोत, ती योजना आणत आहोत, तर ती तळागाळापर्यंत जात आहे की नाही हे एकदा बघितलं पाहिजे. ऐकायला जरा कटू वाटेल पण सत्य आहे. जर एखाद्या कर्मचाऱ्याचा अतिकामामुळे, स्ट्रेसमुळे किंवा हार्ट अटॅकमुळे कामावरती जर मृत्यू झाला तर त्या कर्मचाऱ्याच्या चितेची आग थंड होत नाही तोपर्यंत 24 तासाच्या आत ती त्याच्या जागेवर दुसरा कर्मचारी आलेला असतो. परंतु त्याच्या कुटुंबाचं काय, की त्याच्या कुटुंबाची जी झालेली हानी असते ती कधीही भरून निघत नाही. आर्थिक हानी झालेली असते ती वेगळीच, परंतु तो जो त्या कुटुंबियांनी जो करता पुरुष घरातला जो माणूस गमावलेला असतो, त्या मुलांनी जो त्यांचा बाप गमावलेला असतो, ज्या पत्नीने तिचा पती गमावलेला असतो, ज्या आईवडिलांनी त्यांचा पुत्र गमावलेला असतो, तो कधीही वापस येत नाही. तो कधी कुठल्याही किमतीवरती त्यांचे जे कुटुंबाची हानी झालेली असते ती भरून निघत नाही. आणि मग ही जी हानी आहे ती परंतु त्याच्या ऑफिसच्या कामावरती कुठलाही परिणाम होत नाही. त्याच्या जागी दुसरा कर्मचारी हा 24 तासाच्या आत ऑर्डर करून लगेच दुसरा कर्मचारी आलेला असतो आणि त्याचं ऑफिसचं काम हे सुरळीत चालू झालेलं असतं. परंतु सर्वात मोठी हानी होती त्या कर्मचाऱ्याच्या कुटुंबियांची, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. कर्मचाऱ्यांनी देखील काम करत असताना अतिताण जर आपल्या कामाचा आपल्या शरीरावर परिणाम होत असेल तर कुठेतरी आपण थांबलं पाहिजे. आणि थांबायचं कुठं हे ज्याला समजताना तोच आयुष्यात यशस्वी होऊ शकतो. आपल्याला कुठे जायचं हे प्रत्येकाला माहिती आहे, पण थांबायचं कुठे, आपल्या लिमिटेशन्स कुठे कुठपर्यंत आहेत हे प्रत्येकाने लक्षात घेतलं पाहिजे. आपल्या जीवापेक्षा कुठलंही काम मोठं नाही. जर एखादं काम हे आपल्या जीवावरच उठत असेल तर आपण थांबलं पाहिजे, कुठेतरी ट्रॅक आपण बदलला पाहिजे, हे आपण लक्षात घ्या.
तर कर्मचाऱ्यांसाठी काही महत्त्वाच्या टिप्स, या ताणतणावातून बाहेर कसं पडायचं? तर पहिली एक गोष्ट लक्षात घ्या, हेल्थ is wealth. पैसा, पद हे महत्त्वाचं नाही. आयुष्यात एक वेळ अशी येते की पैशाने किंवा तुम्ही किती मोठ्या पदावर असला तरी तुम्ही आरोग्य विकत घेऊ शकणार नाही आहात. म्हणून हे तुमचं जे आरोग्य आहे ती खरी संपत्ती आहे आणि ते व्यवस्थित तुम्ही जपा. जर तुमचं आरोग्य चांगलं असेल तर तुम्हाला पैसे कमवता येतील, तुम्हाला नोकरीच्या अनेक संधी मिळतील. परंतु तुमचं आरोग्य जर खराब असेल आणि पैशाच्या मागे धावता धावता किंवा मोठ्या पदाच्या नोकरीच्या मागे धावता धावता जर तुम्ही तुमचं आरोग्य जर तुमचं बिघडत असेल तर तुम्ही थांबलं पाहिजे. आरोग्यावरती तुम्ही आधी पूर्ण फोकस केला पाहिजे. विवेकानंदांनी देखील सांगितलं आहे, दुर्बलता ही मनुष्याची सर्वात मोठी कमजोरी आहे. मग ती दुर्बलता मानसिक दुर्बलताही असते आणि शारीरिक दुर्बलता दोन्ही असतात. त्याच्यामुळे आपण मन स्ट्रॉंग केलं पाहिजे आणि आपलं शरीर देखील आपण मजबूत ठेवलं पाहिजे. नंतर 2 नंबरची महत्त्वाची टीप जी आहे ती म्हणजे आपण रोज थोडासा अर्धा तास स्वतःसाठी काढायचा आहे. अर्धा तास, 1 तास, जसं तुमचं टाइम मॅनेजमेंट असेल त्यानुसार. आणि प्राणायाम आणि थोडंसं मेडिटेशन आपण केलं पाहिजे, ध्यानधारणा किंवा योगासनं वगैरे आपण केले पाहिजे. याच्याने काय होतं, स्ट्रेस थोडासा रिलीफ होतो आणि एक पॉझिटिव्ह एनर्जी आपल्यात येत राहते आणि ती जी पॉझिटिव्ह एनर्जी ती पूर्ण दिवसभराच्या कामासाठी आपल्याला रिफ्रेश ठेवत असते. त्यामुळे ही एक गोष्ट आपण लक्षात ठेवायची. तर तिसरी महत्त्वाची टीप आहे सकस आहार. बघ, आपला जे आहार असतो ना त्यामध्ये व्हिटॅमिन्स, प्रोटीन, मिनरल, सर्व फायबर सर्वांचा समावेश असलेला आहार आपण घ्यायचा आहे. की आता वेळ नाही स्वयंपाक करायला, मग बाहेरूनच पार्सल आणलं किंवा जंक फूड खाल्लं, हे असं एखाद्या वेळेस ठीक आहे, परंतु सतत सतत जर बाहेरचंच खात असाल तर निश्चितच आरोग्यावरती त्याचे दुष्परिणाम होणार आहेत. त्यामुळे आपल्या आहाराकडे लक्ष दिलं पाहिजे. आपण किती घाई असेल तरी सकाळी आपण नाश्ता व्यवस्थित केला पाहिजे, दुपारचं जेवण, त्यानंतर रात्रीचं जेवण हे आपण व्यवस्थित आणि घरचं जेवणालाच आपण प्राधान्य दिलं पाहिजे. 4 नंबरची महत्त्वाची टीप आहे ती म्हणजे आपण एखादा छंद, कला जोपासली पाहिजे. कॉलेज लाईफमध्ये किंवा स्कूलमध्ये आपण जो एखादा खेळ खेळत असाल तर तो पण आपण आता कंटिन्यू केला पाहिजे किंवा एखादी कला आपल्याला येत असेल तर त्यामध्ये आपण मन रमवलं पाहिजे. म्हणजे काय होतं, जे आपल्या कामाचा ताणतणाव असतो ना तो थोडासा आपण रिलॅक्स, त्याच्यातून रिलॅक्स होतो, ते कुठलाही प्रेशर राहत नाही. आपला जो मनाचा जो ताणतणाव आलेला असतो तो हलका होतो आणि आपल्यावरती कुठलाही टाईम लिमिट नसतं, काही नसतं. आपण आणि आपली जी कला आहे, छंद आहे तेच आपल्यासोबत असतात. आवडीचा कला, छंद जोपासला पाहिजे. याच्यामुळे काय होतं, ते आपल्या आवडीचं असल्यामुळे आपण त्यात अधिक इंटरेस्ट घेऊन आपण ते करत असतो आणि जर कामामुळे जो अतिव्याप ताणतणाव आलेला असतो तो आपण पूर्णपणे विसरून जातो त्या त्या कलेमध्ये. पाचवी महत्त्वाची टीप आहे ती म्हणजे आपल्या दिवसाचे 3 भाग करायचे आहे, फॅमिली, पर्सनल आणि प्रोफेशनल. आणि प्रोफेशनलमध्ये जेवढा टाईम ऑफिसचा आहे तेवढा टाईम तुम्ही ऑफिसचंच काम केलं पाहिजे. त्यावेळेस तुम्ही पर्सनल किंवा इतर कामं करायची नाही. आणि जो फॅमिली टाईम आहे त्यावेळेस तुम्ही फॅमिलीसाठी वेळ काढला पाहिजे. आपले स्वतःचे कुटुंब आहे, आपलं स्वतःचाही काही खाजगी वेळ असतो, त्यानंतर सणवार उत्सव असतात आणि फॅमिलीसोबत कुठं निसर्गरम्य ठिकाणी फिरायला जाणं वगैरे यासाठी पण आपण वेळ काढला पाहिजे. आणि हे असं केल्याने आपण पर्सनल आणि आपलं प्रोफेशनल यामध्ये आपण बॅलन्स साधू शकतो आणि मग जो कामाचा स्ट्रेस आहे तो पण आपण विसरून जातो. त्यामुळे ऑफिसच्या वेळेस ऑफिसचं काम, घरी आल्यानंतर पूर्ण वेळ फॅमिलीला आणि त्यातून आपण स्वतःसाठी पण वेळ काढला पाहिजे. एखाद्या ठिकाणी तुम्हाला फारच अति ताणतणाव येत असेल तर तुमचे जे वरिष्ठ आहेत तर त्यांच्याशी चर्चा करून बघा. कधी कधी काही ऑफिसमध्ये असं असतं, ताणतणावाचं कारण हे वरिष्ठच असतात किंवा मेन बॉसच तुमचा खडूस असतो की काही केलं, काम करा तरी बोलणे, करू नका तरी बोलणे असं असतं. जशी ती सासूबाई असते ना एखाद्या घरामध्ये की सुनेने काम केलंय तरी तिला बोलणे पडतात आणि नाही केलं तरी तिला बोलणे पडतात, म्हणजे काही ना काही चूक काढायची सवय असते. असे जर बॉस तुमच्या ऑफिसमध्ये असतील तर त्यांचाही कोणीतरी वरिष्ठ बॉस असतो तर त्यांना भेटा किंवा तुमचे जे कर्मचारी आहेत तर त्यांची म्हणजे एक युनिटी असते आणि त्या सर्वांनी युनिटी करून त्या बॉसला भेटा आणि सांगा की हे अशा अशा स्वभावामुळे कर्मचाऱ्यांच्या आरोग्यावर परिणाम होत आहे. तर स्वभावाला कुठलंही औषध नसतं आपल्याला माहिती, पण आपणच ठरवायचं किती ताण घ्यायचा आणि किती नाही, मग कुठे थांबायचं हे आपणच ठरवायचं आहे. कामं तर करायचीच आहेत, त्याच्यातून सुटका आपली होणार नाही, कामासाठीच आपली निवड झालेली आहे हे मान्य, परंतु काम करत असताना त्या कामाचा अतिरेक होऊ नये, अति ताण येऊ नये, आपल्या शरीरावर मनावरती त्याचा परिणाम होऊ नये, आपल्या कुटुंबावरती त्याचा विपरीत परिणाम होऊ नये, ही गोष्ट प्रत्येकाने लक्षात ठेवली पाहिजे. मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि या विषयावरती जर अजून काही माहिती हवी असेल तर मला कमेंटमध्ये जरूर कळवा. नेक्स्ट व्हिडिओ आपण या विषयावरती पुन्हा घेऊन येऊ. धन्यवाद.